लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव पंचायत समिती कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर आशा व गटप्रवर्तक यांनी केले ठिय्या आंदोलन. शासनाच्या विरोधात जोरदार करण्यात आली घोषणाबाजी. nashik जिल्ह्याच्या नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर आशा व गटप्रवर्तक कर्मचारी महिलांनी विविध मागण्यांसाठी ठिय्या मांडत आंदोलन केलं. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी महिलांनी दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर विविध मागण्यांसाठी ठिय्या मांडत आंदोलन केलं. आशा व गटप्रवर्तक यांना राज्य सरकारने मानधन वाढी संदर्भात शासन निर्णय काढला आहे, परंतु वाढीव मानधन तसेच उर्वरित मिळणारे अनुदान अद्यापपर्यंत आशा व गटप्रवर्तकांना मिळालेले नसल्याने nashikच्या नांदगाव पंचायत समिती कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत आंदोलन करण्यात आलं. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आशा सेविकांना मिळणारे मानधन वाढ वेतन किती मिळावे, घरकुल योजनेचा लाभ मिळावा, किमान वेतन लागू करण्यात यावं, जाहीर केलेले वाढीव दहा हजार मानधनाचा जी आर काढून अदा करण्यात यावा, राज्य सरकारने कर्मचारी म्हणून समावेश करावा, आशा व गटप्रवर्तक यांना पेन्शन लागू करण्यात यावी, या मागणीचं निवेदन नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी श्री नवले यांना देण्यात आलं. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.